पंढरपूर तालुक्यातील महत्त्वाचा प्रशासकीय पद सहाय्यक गटविकास अधिकारी पदाची धुरा आता श्री अरुण भुजबळ यांनी स्वीकारली आहे. 11 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या नियुक्तीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यापूर्वी ते पंढरपूर पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत होते आणि त्यांच्या प्रामाणिक कार्याचा गौरव म्हणून त्यांना ही जबाबदारी मिळाल्याचे सांगितले जात आहे. लहुजी वस्ताद सेना यांच्या वतीने अरुण भुजबळ यांचा सत्कार करून त्यांचे मनापासून स्वागत करण्यात आले. नव्या पदावरून जनतेची अखंड सेवा करण्यासाठी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सत्कार सोहळ्यात लहुजी वस्ताद सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव देविदास कसबे यांनी विशेष उपस्थितीत त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला संपर्क प्रमुख मुकुंद घाडगे, तालुका प्रमुख जयसिंग मस्के, जिल्हा सचिव बापू घाडगे तसेच कुमार गायकवाड, तानाजी खिलारे, चेअरमन धनाजी वाघमारे, बाळासाहेब वायदंडे, भैया फडतरे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सत्कार सोहळ्यानंतर तालुका संपर्क प्रमुख मुकुंद घाडगे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानत अरुण भुजबळ यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.